नमस्कार, जय महाराष्ट्र. मीच आहे प्रथमेश आणि तुम्ही पाहत आहात JOBS आणि बरंच काही. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला मुंबई महानगरपालिका म्हणजेच बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्याकडून एक छोटीशी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्या जाहिरातीबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहे. यामध्ये पदे कोणकोणते असणार आहेत, कोणकोण यासाठी अर्ज करू शकतात, काय सविस्तर माहिती असणार आहे, संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे बघा, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य खात्यात अंतर्गत माननीय प्रमुख वैद्यकीय अधीक्षक व खाते प्रमुख माध्यमिक आरोग्य सेवा यांच्या अंडर असलेल्या सोळा उपनगरीय रुग्णालयापैकी श्री दी मो मोहिते मा सर्व सामान्य रुग्णालय चेंबूर यांच्यासाठी ही भरती असणार आहे. स्टाफ नर्स परिचारिका हे पद असणार आहे. यामध्ये या पदासाठी ही भरती असणार आहे. त्याचबाबत सविस्तर माहिती आज आपण घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती रोज सकाळी अकरा वाजता तुमच्यासाठी एका नवीन जॉबची जाहिरात तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता ही जाहिरातीबद्दल सविस्तर माहिती घेऊया. अर्ज कधीपासून सुरू होणार आहेत? अर्ज हे मित्रांनो तीस तारखेपासून अर्जाला सुरुवात झालेली आहे. शेवटची जी अर्जासाठी तारीख असणार आहे ती बघा सात अकरा दोन हजार पंचवीस. येत्या सात नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला अर्ज हे ऑफलाईन पद्धतीने सबमिट करायचा आहे. अर्ज कुठे सबमिट करायचा आहे? सात तारखेच्या आत तुम्हाला इथे बघा त्याने ॲड्रेस मेन्शन केला आहे. संध्याकाळी चार वाजेपर्यंत दुसरा मजला श्री दी मोमा सर्वसामान्य रुग्णालय चेंबूर येथे अर्ज स्वीकारण्यात तुमचा येणार आहे. त्याचबरोबर इथे बघा पदसंख्या किती असणार आहेत? स्टाफ नर्स परिचारिका हे पद असणार आहे. दोन पदसंख्या, दोन वॅकन्सी यामध्ये असणार आहे. पगार बघायसाठी पगार चांगला असणार आहे, तीस हजार रुपये पर मंथ इतकी सॅलरी यामध्ये तुम्हाला राहणार आहे. त्याचबरोबर वयोमर्यादा बघा, कमीत कमी अठरा वर्ष पूर्ण असणे गरजेचं असणार आहे आणि जास्तीत जास्त अडतीस वर्ष तुम्हाला यामध्ये लागणार आहे. त्याचबरोबर इथे बघा वर्ष त्रेचाळीस वर्ष मागासवर्गीय जे काही उमेदवार असतील त्यांच्यासाठी वयामध्ये सूट दिली जाणार आहे. त्याचबरोबर यासाठी क्वालिफिकेशन काय बघ लागणार आहे ते बघूया आपण. पदाची अर्हता काय लागणार आहे? उमेदवार मान्यताप्राप्त मंडळाची उच्च माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे तुम्ही बारावी उत्तीर्ण झालेले असणे गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर उमेदवार जनरल नर्सिंग अधिकारी मिडवायफरी म्हणजे जी एन एम कोर्स तुमचा जी एन एमचा जो काही डि डिप्लोमा असणार आहे तुमचा तो कंप्लीट झाला असणं गरजेचं असणार आहे. तीन किंवा साडेतीन वर्षाचा जो काही डी एम एचा डिप्लोमा असणार आहे तुमचा पूर्ण वेळ तुम्ही हा उत्तीर्ण झालेले असणे गरजेचे असणार आहे. त्याचबरोबर उमेदवार महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलचे नोंदणीकृत म्हणजे तुमचे महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलमध्ये रजिस्ट्रेशन असणे गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर उमेदवार माध्यमिक शालांत म्हणजे तुम्ही दहावी उत्तीर्ण असणे गरजेचं असणार आहे आणि दहावीमध्ये तुम्हाला पन्नास टक्केपेक्षा जास्त गुण इथे लागणार आहेत. दहावीमध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त गुण असेल तरीसुद्धा तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर इथे बघा उमेदवार D O E S C C सोसायटीचे सी सी किंवा ओ स्तर किंवा ए स्तर किंवा बी स्तर किंवा सी स्तर स्तरावरील प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्य उच्च तांत्रिक शिक्षण मंडळाचे M S C I T किंवा जी सी टीचे प्रमाणपत्र धारक असावा. म्हणजे तुमचं M S C I T झालेलं असणं यासाठी गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर ही जी भरती असणार आहे मित्रांनो, ही कंत्राटी स्वरूपाची. इथे बघा, संवर्गातील पदे तात्पुरत्या स्वरूपाची कंत्राटी तत्वावर सहा महिन्याच्या कालावधीकरिता भरण्यात येणार आहेत. त्याचमुळे तुम्ही यासाठी अर्ज करताना ही जाहिरात संपूर्ण वाचा. ही त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आलेली प्रसिद्ध केलेली जाहिरात आहे. ही जाहिरात आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल करून देतो. तिथे जाऊन तुम्ही ही जाहिरात एकदा सविस्तर वाचा, त्यानंतर यासाठी अर्ज करू शकता. अर्जासाठी काही थोडे दिवस राहिलेले आहेत. ही एक चांगली संधी असणार आहे. जर तुमचं क्वालिफिकेशन यासाठी मॅच होत असेल तर तुम्ही नक्कीच अर्ज करू शकता. तर अशा प्रकारे ही जाहिरात आता आपण डिटेलमध्ये बघितली आहे. या जाहिरातीबद्दल कसल्याही प्रकारचा डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन जॉब अपडेटची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचावी त्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.